नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे.
नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. जेजुरीच्या दिलीप दादा बारभाईंनी शरद पवार साहेबांचा हात अखेर सोडला. सत्तेसाठी अजितदादांची करंगळी पकडली. शरद पवार साहेब आणि दिलीप दादा बारभाई जेजुरीतील हे घट्ट नातं ही वीण दोन हजार पंचवीसच्या नगरपालिका निवडणुकीत तुटली आहे. जेजुरीचे अनेक वेळा नगराध्यक्ष व शर नगरसेवक शरद पवार साहेब यांच्या आशीर्वादाने दिलीपदादांना मिळाले होते, परंतु सत्तेसाठी शरद पवारांचा हात दिलीप बारभाईंनी या निवडणुकीत सोडलेला दिसतो आणि शरद पवार साहेबांचे पुतणे या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा यांची करंगळी प- पकडून सत्तेकडे जाण्याचा प्रयत्न त्यांनी सुरू केलेला आहे. खासदार शरद पवार व खासदार सुप्रियाताई सुळे यांचे लाडके व विश्वासू असणारे दिलीपदादा बारभाई व त्यांचे सुपुत्र जयदीप बारभाई अखेर अजितदादांच्या छावणीत दाखल झाले आहेत. दैवता समान मानणाऱ्या शरद पवार यांच्या आयुष्याच्या संध्याकाळी शेवटच्या क्षणी खरं तर पवार साहेबांना गरज असताना दिलीपदादा बारभाई यांनी त्यांची साथ सोडली आहे. त्यांच्याचबरोबर त्यांचे सुपुत्र जयदीप बारभाई यांनी देखील पवार साहेबांची साथ सोडणे अत्यंत वेदनादायक, क्लेशकारक आहे. बारामतीहून पुण्याला जाताना किंवा पुण्याहून बारामतीकडे जाताना शरद पवार साहेब व त्यांची कन्या खासदार सुप्रियाताई सुळे आवर्जून दिलीपदादांच्या घरी भोजनाचा आस्वाद घेतल्याशिवाय पुढे जात नसत. चार वेळा मुख्यमंत्री, देशाचे संरक्षण मंत्री, देशाचे कृषी मंत्री असताना शरद पवार यांचे नाव व सत्ता दिलीपदादांनी व त्यांच्या कुटुंबियांनी मनसोक्त वापरली व आपले आर्थिक साम्राज्य उभे केले. दिलीपदादांचे दोन्ही पुत्र आता भव्य आर्थिक पायावर उभे आहेत. उठता बसता पवार साहेबांचे नाव घेणाऱ्या, जप करणाऱ्या दिलीपदादा बारभाई कुटुंबाने शरद पवार साहेबांचा विश्वासघात करून साथ सोडल्याची चर्चा पुरंदर तालुक्यात नव्हे तर पुणे जिल्ह्यात चांगलीच रंगली आहे. शरद पवार यांचे नाव व त्यांचे चिन्ह जेजुरी नगरपालिकेच्या दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीत बाद करण्यात आली आहे, बाहेर फेकले गेलेले आहे. सोन्याची जेजुरी, खंडोबाची जेजुरी म्हणून राज्यात नाही तर देशात प्रसिद्ध असलेल्या जेजुरीच्या दोन हजार पंचवीसच्या नगरपालिका निवडणुकीत नगराध्यक्ष नगरसेवक पदाच्या निवडणुकीसाठी पुढील उमेदवार रिंगणात उतरलेले आहेत. थेट नगराध्यक्ष पदासाठी भारतीय जनता पार्टीतर्फे सोनवणे सचिन रमेश, नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टीकडून म्हणजे अजित पवार यांच्या काँग्रेस पक्षा राष्ट्रवादी काँग्रेसकडून बारबाई जयदीप दिलीप, शिवसेनेकडून म्हणजेच शिंदे एकनाथ शिंदे यांच्या पक्षाकडून सोनवणे दिनेश दिलीप हे तिघेही रिंगणात उतरलेले आहेत. त्यामुळे नगराध्यक्षपदाची निवडणूक अत्यंत अटीतटीची होत आहे. नगरसेवक पदाचे उमेदवार पुढील प्रमाणे. प्रभाग क्रमांक एक अ सर्वसाधारण महिला Bhatti Bhakti Ravindra Nationalist Congress Party, Chaundkar Sonali Navnath Bharatiya Janata Party. प्रभाग क्रमांक एक ब सर्वसाधारण Jagtap Yogesh Rohidas Nationalist Congress Party, Pawar Narendra Suresh Bharatiya Janata Party. प्रभाग क्रमांक दोन अ नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला Joshi Deepti Ravindra Bharatiya Janata Party, Raut Pragya Pankaj Nationalist Congress Party. प्रभाग क्रमांक दोन ब सर्वसाधारण Darekar Ishwar Chandrakant Bharatiya Janata Party, Sonawane Dinesh Dilip Shiv Sena, Harpale Swapnil Suresh Nationalist Congress Party, Chandekar Sangeeta Uttam Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray, Syed Mulani Jafar Mehboob Indian National Congress. प्रभाग क्रमांक तीन अ नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला Pansare Amina Mehboob Nationalist Congress Party, Sonawane Veena Hemant Bharatiya Janata Party.
प्रभाग क्रमांक तीन ब सर्वसाधारण Darekar Manoj Shashikant, Nationalist Congress Party. Harpale Sagar Pandurang, Bharatiya Janata Party. Khomne Tanaji Dada अपक्ष. रोमन संदीप बाबासाहेब, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. प्रभाग क्रमांक चार अ अनुसूचित जाती Bhalerao Snehal Gautam, Nationalist Congress Party. Bhalerao Aniket Arun, Bharatiya Janata Party. Gajakas Sakhar Sunil अपक्ष. प्रभाग क्रमांक चार ब सर्वसाधारण महिला Barsude Rohini Vishal, Bharatiya Janata Party. Ubale Megha Satyavan, Nationalist Congress Party. प्रभाग क्रमांक पाच अ सर्वसाधारण महिला Khomne Swarupa Jalinder, Nationalist Congress Party. Koshe Varsha Ravindra, Bharatiya Janata Party. प्रभाग क्रमांक पाच ब सर्वसाधारण Kudale Krishna Rupchand, Nationalist Congress Party. Barbhai Sadanand Balkrishna, Bharatiya Janata Party. प्रभाग क्रमांक सहा अ नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला Satbhai Neelam Sudhir, Nationalist Congress Party. Sonawane Veena Hemant, Bharatiya Janata Party. प्रभाग क्रमांक सहा ब सर्वसाधारण Bapkar Jaydeep Harichandra, Bharatiya Janata Party. Nikude Ganesh Machhindranath, Nationalist Congress Party. प्रभाग क्रमांक सात अ अनुसूचित जाती महिला Kamble Pragya Rajesh, Bharatiya Janata Party. Gadge Monika Rahul, Nationalist Congress Party. प्रभाग क्रमांक सात ब सर्वसाधारण जाधव वंदना नारायण, शिवसेना.
Pansare Aslam Fakirbhai, Nationalist Congress Party. Gawade Kumar Nandkumar, Bharatiya Bharatiya Janata Party. प्रभाग क्रमांक आठ अ नागरिकांचा मागास प्रवर्ग, Dombe Ganesh Chandrakant, Bharatiya Janata Party. Kumbhar Amit Rohidas, Nationalist Congress Party. प्रभाग क्रमांक आठ ब सर्वसाधारण महिला, देशमुख प्रियंका अजिंक अजिंक्य, भारतीय जनता पार्टी. Bayas Vanita Hanumant, Nationalist Congress Party. Bhosale Amruta Ashok, Shiv Sena. प्रभाग क्रमांक नऊ अ नागरिकांचा मागास प्रवर्ग, Khomne Rohit Ashok, Nationalist Congress Party. Godse Dhananjay Prakash, Bharatiya Janata Party. प्रभाग क्रमांक नऊ ब सर्वसाधारण महिला, शिंदे अलका हेमंत, भारतीय जनता पार्टी. Bayas Manda Ramesh, Nationalist Congress Party. प्रभाग क्रमांक दहा अ अनुसूचित जाती महिला, आठवले मयुरी प्रीतम, अपक्ष. Dodke Kajal Ratna Ratnadeep, Bharatiya Janata Party. Dodke Yogita Devendra, Nationalist Congress Party. प्रभाग क्रमांक दहा ब सर्वसाधारण, Jagtap Shivaji Dattatray, Nationalist Congress Party. Shinde Ganesh Ashok, Bharatiya Janata Party. Jadhav Vijay Vaman, Shiv Sena. धन्यवाद.